सिंधुदुर्ग: श्रेयसने निर्जीव दगडांना केले जिवंत. प्रत्येक कलाकाराला नेहमीच नाविन्याचा ध्यास असतो. तो सतत प्रत्येक गोष्टींमध्ये वेगळे काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळेच सर्वसामान्यांच्या नजरेला जे दिसत नाही ते कलाकाराला दिसते असे म्हटल्यास ते वावगं ठरणार नाही. अगदी निर्जीव गोष्टीलाही जिवंतपणा आणण्याचा त्याचा प्रयत्न असतो. असाच एक युवा चित्रकार श्रेयस सर्वेकर याने आपल्या कलेतून निर्जीव दगडांना अक्षरशः जिवंत केले आहे. कुडाळ तालुक्यातील तेंडोली खरावतेवाडी येथे श्रेयस मेघश्याम सर्वेकर या युवा कलाकाराने आपली कला निसर्गातील निर्जीव दगडांवर साकारली आहे. दगडांमध्ये त्याने प्राण्यांचे आकार शोधून तशी हुबेहूब चित्रे रेखाटली आहेत.
प्रकारे तुझी कला तू साकारली आहेस इथे या बागायतीमध्ये, कशा प्रकारे?
नमस्कार, माझं नाव श्रेयस मेघश्याम सर्वेकर. तर मी बॅचलर ऑफ फाईन आर्ट पेंटिंगमध्ये देवरुख कॉलेजला, Devrukh of art and design देवरुखमध्ये रत्नागिरीत मी सेकंड इयरला सध्या पेंटिंगचं शिक्षण घेत आहे. तर मला लहानपणापासूनच चित्रकलेची आवड होती. त्याप्रमाणे हळूहळू ती माझी आवड वाढत गेली. त्याप्रमाणे हळूहळू काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्नात मी कायम असतो. तर इकडे ह्या ओम गजानन आमराईत जे मालक आहेत त्यांनी मला सांगितलं होतं की याच्यावर काहीतरी कलाकुसर करायची आहे आणि त्याप्रमाणेच कलाकुसर करायचीच, त्या व्यतिरिक्त काहीतरी नवीन लोकांना दिसलं पाहिजे. म्हटलं ठीक आहे, चालेल. आणि समोर त्यांच्या दगडं आहेत, मोठी मोठी भली मोठी दगडं आहेत. म्हटलं या दगडांवर पेंटिंग केली ना तर चांगले वाटतील आणि एक काहीतरी नाविन्य होईल, म्हणून म्हटलं त्याच्यावर प्रयत्न करूया आपण. आणि जे दगड आहेत त्यांचा आकार घेऊन, म्हणजे समजा आता एक आकार असा आहे की त्याच्यावर वाघ दिसू शकतो आपल्याला, असे आकार शोधून त्याप्रमाणे त्या आकारांवर आम्ही चित्र काढण्याचा प्रयत्न केला आहे.
ही चित्र काढताना कुठल्या रंगांचा वगैरे काय वापर केलास?
यासाठी मी वॉटरप्रूफ वेदर कोट म्हणून कलर असतात त्याची माहिती घेऊन मी ते काढले. म्हणजे त्याच्यावर आता नाही म्हटलं ते 5-1 वर्ष तरी त्या चित्रांना भंग नाही, आरामात ते 5-1 वर्ष चित्र ती टिकून राहतील असे चित्र आहेत.
कुठची कुठची चित्र काढली?
याच्यावर वाघ म्हणा, परत हत्ती म्हणा, गवारेडा म्हणा, परत खंड्या, शेकरू, ससा असे म्हणजे जे कोकणात आपल्या वारंवार आढळतात असे पक्षी प्राणी इकडे चित्रित करण्याचा प्रयत्न.